सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गरीब आणि बेघर कुटुंबियांना घरकुल योजनेचा लाभ मिळण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजना सुरू करण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं गगनबावडा तालुक्यातील 716 लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. ग्रामीण भागात सध्या नागरिकांची कच्ची घरं आहेत. अशा पात्र लाभार्थ्यांसाठी पक्की घरं बांधण्यासाठी 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 राबवण्यात आलाय. गगनबावडा तालुक्यातील घरकुलांची यादीही लाभार्थ्यांच्या नावे मंजूर झाली असून ती संबंधित ग्रामपंचायतींना पाठवण्यात आली आहे. घरकुल बांधकामासाठी पहिला हप्ता वितरित करण्यात आलाय. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुल बांधकामासाठी टप्पानिहाय 4 हप्त्यात 1,20,000 रुपयांचं अनुदान लाभार्थ्याच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे जमा होणार आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत 90 मनुष्य दिनाचं 26,730 रुपये, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालयासाठी 12,000 अनुदान मिळणार आहे. एकूण 1,58,730 रुपये लाभार्थ्याला प्राप्त होणार आहेत. हे घरकुल काम किमान 25 चौरस मीटर क्षेत्रफळात विहित वेळेत पूर्ण करणं बंधनकारक आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर घरकुलाची नोंद ग्रामपंचायतीकडं कुटुंबातील महिला अथवा पती पत्नी दोघांच्या नावे करणं अनिवार्य असल्याची माहिती तालुका प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे.